या व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. आज बघा मी तुम्हाला शेवग्याच्या पानाची भाजी कशी करायची सांगते. सर्वांना येतेच, पण प्रत्येकाची पद्धती वेगळी असते बघा. आणि कसं हे आयुर्वेदिक असतं, खूप औषधाचे फुलं, शेंगा, पानं सगळीच आयुर्वेदिक. शेवग्याचं झाड म्हणजे एकदम कल्पवृक्षासारखे सगळे औषधे आहे. बघा आता मला बाजारात गेले तर मस्त भाजी भेटली. तिची फक्त अशी कवळी पानं घ्यायची, यात फक्त मी कांदा टाकणार आहे. आणि बघा आपल्या मोहरी असं मसाल्याच्या डब्यात साहित्य, 2-3 हिरव्या मिरच्या, थोडासा हिंग आणि मीठ. बघा आता मी कांदा परतून घेते त्याच्यामध्ये. कांदा छान परतला आपला आता मस्त. आणि त्याच्यात मी थोड्या मिरच्या, 2-3 मिरच्या टाकल्या, त्याच्यात मिरच्या टाकून घेतल्या. त्याचं तेल पण वापरायचं नाही, शेंगदाणे पण नाही, काहीच नाही, कारण त्याचंच नाही नॅचरल जे आहे ती भाजी आपल्याला खायला मिळते. आणि खूप असं म्हणतात की आयुर्वेद औषधी आहे गुडघ्यासाठी, ह्याच्यासाठी, त्यासाठी सांगतात. तर आपण करूया फॉलो म्हणून मी एकदा दोनदा करून खाल्ली, पण सेम मेथीची भाजीसारखी त्याची टेस्ट लागते. आणि काल मी भाजी आणायला गेले तिथं मला भेटली, मला म्हणून मी आणली. एकदम मोठी जुल 10 रुपयाची दोन भाजी होतील अशा. म्हणजे बाकी तुम्ही काही टाकणार नाही याच्यामध्ये. साधं हळद, आपलं मसाला साहित्य असतं, थोडीशी हळद टाकणार याच्यामध्ये, थोडंसं लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. कसं पालेभाज्याला मीठ जरा कमीच टाकायला पाहिजे, जास्त टाकायचं नाही, त्याची चव खारट होते आणि खारट झालं तर आपल्याला काही खाता येत नाही. कमी मीठ टाकलं तरी चालतं. हे बघा तर सगळं असं हे करून घ्यायचं मिक्स छानपैकी. त्याला काही शिजायला पण फार वेळ लागत नाही. मी दाण्याचं कूट वगैरे काहीच वापरत नाही, कारण आपण सगळ्या भाज्याला वापरतो, मग याची चव निघून जाते ना. फक्त मी पाण्या पाणी घेतले, कवळी पानं आहे त्याची. बघा आता मी टाकून घेतली भाजी. बघा ही साधी आणि डाळ नाही टाकली आणि आम्ही दाण्याचं कूट पण टाकला नाही. खरं म्हणजे त्याचं नैसर्गिक जे नॅचरल असतं ते आपल्याला स्वाद भेटला पाहिजे. इतकी भाजी करताना पण त्याचा पानात इतका छान वास येतो ना, अजून सेम मेथी भाजी आणि आयुर्वेदिक असल्यामुळं आपण त्याचा जेवढं आपण कसं ते 12 महिने नाही भेटते ती भाजी, प्रत्येक सीझन असतं प्रत्येक भाजींचा. आपल्याकडे झाड नसतं आणि कोणाकडे गेलं तर उंच झाड असतं. याची फुलांची पण भाजी अशीच करतात. काही बघा आता ह्याचं खूप आहे म्हणतात ना, औषधी खूप आहे म्हणून आपण करायला पण हरकत नाही. अशी आपण करून खाल्ली तर एकदम टेस्ट अशी कंटाळ्यासारखी टेस्ट नाही त्याची, खूप छान टेस्ट आहे. आणि आता मी आता ही भाजी केली, याला 10-5 मिनटं शिजायला लागतं फक्त, जास्त फक्त वाफेवर होते. नुसते पानं घ्यायचे, निवडणं पण काही अवघड नाही त्याचं. शेंगा पण चांगलं, त्याची शेंगा औषधी, पानं, फुलं सगळं. शेवगा म्हणजे एक आपला औषधी गुणधर्म असलेलं झाड आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडल्यास व्हिडिओ लाईक सबस्क्राईब जरूर करा. बघा, जय जगदंब.